पण माणसं ऐकत नाहीत. गाढव ऐकते यात्रेतलं. गाढवाले सांगितलं ना, गाढवा हरे कलर की साडी पहनी हुई है उसके पास जा, ते गाढव जाते. पोलीसवाल्याचं कुत्र चोराले पकडते आणि पोलीस लोक कुत्र्याले शिकवतात. माणसानं शिकून बाबासाहेब आंबेडकर मेले तुमच्यासाठी, गांधीजीनं गोळ्या खाल्ल्या तुमच्यासाठी, भगतसिंग चंद्रशेखर तुमच्यासाठी, आणि आपले पोट्टे दारूसाठी. तुमचं नाही, तुमचं पद्धतशीर आहे, पगार या महिन्याच्या महिन्या जमलं. आणि ती तुम्ही पहिले नोकरीवर होते काय, म्हणूनच बायको भेटली.
हो.
नाही तर आजकालच्या पोरीले किती चांगला माणूस असो, निर्व्यसनी असे ना, पण नोकरीवाला पाहिजे, फक्त नोकरी. मग शेतकऱ्यानं काय आत्महत्या करून मराव? तुम्ही गहू ज्वारी तांदूळ कायचं खाता रे? शेतकऱ्यानं नाही केला पेरा तर काय खासान सोंग धतुरा. म्हणून पोट्ट्यानं दारू फारू हे लफडे बंद कर, नाही तर मुंज्या होऊन मरशील. हे बाय, पगार असल्याच्यानं जमलं. साडी दे मा पोरीले. मला आनंद झाला तुम्ही इंटरकास्ट केलं तर. आपण गरीब लोक आहोत, बहुजन समाजाचे आहात तुम्ही. तुमचा चेहराच सांगते, जास्त गोरा गोमटा असला की समजून घ्या याचं डीएनए तिकडचं आहे. राग नका येऊ देऊ, जे आहे ते मला बोलू द्या, मला बोलून जाऊ द्या, नाहीतरी कधी मारतील यायची काय. तेव्हा राष्ट्रीय एकात्मता, भारत माझा देश आहे. आणि आपल्या पोरानं केलं, आपली पोरगीनं जर केलं तर म्हणते त्याची पोट्टी बदमाश आहे, त्याची पोट्टी बदमाश आहे. तुली म्हणजे गरीबाच्या पोरीचं पोट आलं तर पुऱ्या गावात दौंडी, हात धरला तर पुऱ्या गावात दौंडी. शंकर्याची पोरगी त्यानं नेली हो, आणि आपल्या पोरीनं फक्त पळून गेली. याच्या पोरीचे दोन विड्रॉल झाले लग्नाच्या अगोदर, तरी मामाच्या घरी गेली. मामाच्या घरी नाही, सेवाग्रामले गेली, मेडिकलले, आणि फिनिश. म्हणून तुम्ही धन्यवाद. शाला आहे का एखादी? हा, मंडळाचे कार्यकर्ते या, एखाद्या कार्यकर्त्यांना या ना, अध्यक्ष उपाध्यक्ष सोडून या, जे नाही आले दोघं जण या ना. आपल्याला मेसेज द्यायचा आहे की हम सब एक है, हम सब एक है.
एक है, एक है. टाळ्या तिकडे पा दादा, तिकडे पा.
तिकडे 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 बायको संग असंच केलं काय फोटो काढताना? तिले तर तिले ते एकांतात नेऊन
नाही नाही.
या चांगलं केलं तुम्ही, लग्न केलं, नाही तर काही काही पोट्टे यूज अँड थ्रो, तिले पैसे देते, मोबाईल देते आणि मग तिले सोडून देते. तुम्ही धन्यवाद. साडी देजा ना माझ्या बहिणीले, बहीण म्हणा की पोरगी म्हणा, नाही तर तुम्ही नेसतान लुंग्या करसान.
टाळ्या.
बस बस काय त्याईला बदनाम केलं तुम्हाला, बदनाम केलं, पण बदनामी तुमची नाही, त्याची बदनामी आहे. जे लग्न करत नाहीत फक्त वापर घेते हॉटेलवर खाय वर.
बसा.
तू घे एक घास, तू घे एक घास, मा तोंडात घाल. आता त्या मांडीवर झोपू दे म्हण. मायबाप गेले खड्ड्यात, पोट्टे पैसा निरे याच्यातच उडवतात. आणि ते पोरगी किती दिवस प्रेम करते? तुमचं एटीएम रिकाम होय त्यातलं, तुम्ही रिकामे झाले की दुसरा. आणि पोट्टेही बदमाश आणि पोरी कलाकार आणि पोट्टेही कलाकार. म्हणून नागपुरात मर्डर झाले बाबू, पुऱ्या देशात लफडे चालू आहेत. म्हणून या कीर्तनाची गरज आहे. धरीला
पंढरीचा चोर धरिला, पंढरीचा चोर.
म्हणून चांगले विचार ठेवा. माझ्या बहिणींनो, मायबापाची किंमत करा, खूप शिका बेटा, भांडे घासा. मला अभिमान वाटते भांडे घासणाऱ्या बाईचा. जेवढी पोथी वाचून तिले किंमत आहे तेवढी भांडे घासणारीले किंमत आहे. जेवढी प्राध्यापिकाले किंमत आहे तेवढी भांडे घासणारीले किंमत आहे. म्हणून जे बाई दोन तीन घरचे भांडे घासते तिनं उभं राहा,
असाल तू उभे राहा,
अपमान वाटू देऊ नका.
असाल तो उभे राहा. हा त्या रंगात या या ताई इथं
चोरी छिनालीपेक्षा ते मग आलती का बेटा, तू साडी दिली का?
आलता. हा
मग बस बस बेटा.
पुन्हा नाही, पुन्हा
म्हणजे पुन्हा पुन्हा योजना एकाच घरात नाही गेल्या पाहिजे. राजकारणात चालते आहे म्हणजे एकट्याच्याच घरात पुरं देश खाता का चोट्टे हो? आमच्या पोट्याचा विचार करता काय? याईनं काय निरे हॉटेलवर कब्बच्या तू हो? आमच्या पोराईचाही विचार करा. आम्हाला तुम्ही बैकून राहिले, हा भगवा तो पिववा हा हिरवा. अरे पहिले यायले नोकरीवर लावा, मग बोंबला हिरवा पिववा भगवा. सर्वे कलर पांढऱ्यातूनच निघाले, लक्षात घ्या. म्हणून सत्यपाल कपडे कोणते घालते मालूम आहे? व्हाईट.
पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया मला भागवतावर कीर्तन राहते, मला भीमाचे लेकरं घेतात, मला कीर्तन मुसलमान घेतात, मला कीर्तन ख्रिश्चन घेतात.
रंग कैसा, उसी के जैसा.
कौन वाईट माणूस असा पाहिजे, मिलाव, मिळून जा. अरे इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. पोलीसवाल्याचं काम आहे जातीय सलोखा, एकत्रित राहा. हिंदू, मुसलमान, बौद्ध आणि ख्रिश्चन. मग आल्या खालच्या जाती, सोनार, चांभार, माळी, कुणबी, तेली, पाटील, धनगर, नावी, मातंग, ब्राह्मण. कोणी उच्च जातीचा नाही भाऊ. याईनं झालं हे उतळण लावली ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. पा बरं, पारे पोरो, पोरीनं उत्तर द्या. हे निळ्या खाली ठेवतो ना. हा हा दे रे एक ठेव. आता सांगा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, खरं देशाचं मोल देश ज्याच्यावर चालते यातला कोण्या नंबरचा आहे सांगा बरं. हा हा आपलीच लावली मैच लाल. वरचा की खालचा की तिसरा की चौथा? खालचा नाही, वरचाही नाही. मग हा वय ब्राह्मण, क्षत्रिय. देश कोण सांभाळून राहिलं? क्षत्रिय, मिलिटरी मॅन. म्हणून मिलिटरी मॅन दोन नंबरचा आहे, याला खाली दाबा. म्हणून तुकडोजी बाबा लिहितात, साने गुरुजी लिहितात, खरा तो.
एकची धर्म जगाला प्रेमारी पावे खरा तो.
आता दोनच जाती आहेत, एक बाईची जात, एक माणसाची जात. अरे दुसरी जात नाही ना, आमचा एकच धर्म आहे, प्रेम द्या, प्रेम घ्या. पण ते प्रेम नाही बरं. तुझा माझ्यात किती जीव आहे, तू माझ्यासाठी काय करू शकतो. आमचे जवान पोट्टे एकच प्रेम करते, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरा
मेरी जान मेरा दिल तेरा ईमान, यारी मेरी कहती है यार से कर दे सब कुर्बान. कुर्बानी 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 अल्लाह को प्यारी है.
अबे अल्लाह को प्यारी नहीं, तेरे लफड़े को प्यारी कुर्बानी. अल्लाह कायले मरीन बे, तू गळफास लाव पोरीसाठी. म्हणून मुलाईनं पोरीनं धोका दिला म्हणून आत्महत्या करू नका. माझ्या बहिणींना सांगन, प्रेम जरूर करा, पण कर्तव्य तत्पर मुलावर. लग्न जरूर करा, पण रिकाम चोटावर नाही, त्याच्या कपडे लत्त्यावर आणि त्याच्या त्या साडेतीन लाखाच्या बुलेटवर प्रेम नको करू. तो कधी तुले खाली झटका देईन नेम नाही. त्याच्या मेहनतवर कष्ट करणारा असावा, निर्व्यसनी असावा, असा मुलावर प्रेम करा. नाही तर अलीकडचं प्रेम म्हणजे कुत्र शाप प्रेम झालं. म्हणून माझ्या भावांनो, प्रेमच करायचं आहे. शिवाजी महाराजाचा इतिहास पहा, मुलीबाईले कसा दर्जा दिला. वामन दादा कर्डकांना गाणं लिहिलं, शिवरायाच्या
पंखाखाली मुलीचे नव्हते वान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
अरे काळ्या राती तळपत होत,
तिच्या रूपात ऊन,
अशी देखणी होती एका
मुस्लिमाची सुन, मुस्लिमाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला,
त्या तरुणीला आई म्हणाला राजा तू
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
मुसलमानाच्या लेकीले आपल्या मायप्रमाणे मानणारा होता. आता तुम्हीच सांगा विद्यार्थ्यांनो, सरळ बस, टोंग्यावर करून येतं, पायाकडून झाला का तू, की अधिक महिना होता तुझ्या टाइमले? लेकरायची गलती नाही, पण आज मात्र बिळगाव नगरीतले लेकरं मोठे चांगले आहेत, कारण मायबाप चांगले आहे ना. बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर. नाही तर माय जाऊ दे. भारत माता की.
जय.
एक एक मिनिट हात वर करू, व्यायाम होते ना. पतंजली रामदेव बाबा, गोपाला गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला गाडगे बाबा गोपाला.
हा बाकीचे लोक हात नाही करत, ते म्हणते आपल्या देवाचं नाव नाही घेत. आपल्याला आपल्या गुरुनं सांगितलं दुसऱ्या देवाचं नाव घेऊ नको. अरे काय आपल्या देवाचं आणि दुसऱ्या देवाचं काय लेको थुकाव तुमच्या तुमचा देव महादेव काय आला, तो एकच आहे ना. त्याच्यात फक्त तुम्ही कपडे दिले, धनुष्य बांधलेला राम, बासरी दिली कृष्ण, हाय काय? शेवटी परमेश्वर एकच आहे आणि तोही माणसात आहे, वर नाही. या या चिवट्या लोकांना आपल्याला सांगते स्वर्ग, मग चंद्रयान गेलं, काहून नाही दिसला चंद्रयान वाले? चिवट्या बनवता. काही स्वर्ग नाही, मृत्यू नाही, पाताळ नाही, जे काही आहे ते इथं आहे. चांगलं काम करा, स्वर्गाचा आनंद घ्या. पती पत्नीनं आपला संसार, मेरा घर है स्वर्ग,
स्वर्ग से सुंदरी अपना घर है, स्वर्ग से सुंदरी, स्वर्ग में कहाँ से आए मच्छर, मच्छर भी आशिक है तुम पर.
फिर ये मच्छर को फवारा मारना पड़ता. हे जातीयवाद पसरवणारे मच्छर आहेत. तू हलक्या जातीचा आहे, तिकडे वळ. आनंदपाल तू हलक्या जातीचा आहे, इकडे वळ. अबे तुझ्या मायनं तुले पैदा करताना काय कुत्र्यात तीन महिन्याचा ओव्हर टाइम घेतला काय? आमची माय काय अर्जंट आली का? आता मले मा मायचं बाळणपण कोण केलं काकू म्हणू बाई, तो आलो तरी बाळणपण बेटा डॉक्टरीनं केलं. मेरे मम्मी की डिलिव्हरी मांगीन केली, मांगीन पाच मिनिटात तर बाहेर ओढलं मला. एक दोन, पाचव्या मिनिटात मा बापाच्या हातात जू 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 जू.
जू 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 जू.
म्हणून जेवढी मांगा माराले किंमत आहे तेवढी बामणाले किंमत आहे, तेवढी कुंडाले तेल्याले माळ्याले धनगराले अठरा पगड जातीले किंमत आहे. पण आपल्या लोकाईले अकला नाही ना. आपल्याला तर लग्न करायचं असलं तर सत्यपाल महाराज महापोराच्या लग्नाची तारीख कोणती काढू, बायको कोणाची, तुमची तारीख कोणाला विचारता, तो वागवेल का तुमच्या बायकोन? किती बेक्कल लोक. पुढे जाऊ आपण. लेकरू झालं, लेकराचं नाव कोण? माई माय लय हसून राहिली, खुश आहे. खोटा आहे का आई?
माई माय लुगडं तोंडाले. आता जशी तू कशी आई म्हणून कीर्तन ऐकतं, मला कीर्तन श्रद्धा कपूरनं ऐकलं. जितेंद्र माय कीर्तनात होते, एकनाथ शिंदे, राज ठाकरे. आता एबीपी माझावर पाहून घ्या तुम्ही. आणि झी मराठीवर तर पुरे हिरो हिरोईन हसू हसू पोट दुखवले. कारण मला ड्रायव्हर आहे धनगराचे, ते माझ्याजवळ आले, म्हणे महाराज आज कमी कपड्यावर बोलू नका, आज कपडे म्हणजे वन फोर मध्येच आहेत म्हणे सर्व. त्यानं त्या बाया कधीच नाही पाहिल्या, खेड्यातले लोक आम्ही, कसाचं कसन काहीच काहीच. म्हणे आज काका तुम्हाला मोतीबिंदू होते म्हणे आज, इतकं भारी. मी आज श्रद्धा कपूरले पाहिलं आजोबा, शपथ न असं वाटे काय परी होय. आणि आता आपल्याच गावातल्या काही काही बाया पाहून राहिलो मी, सात महिन्यापासून फॅरेन लवली त्या मायले मालूम नाही, फॅरेन लवलीची तुही भेट नाही झाली, खोबरेल तेल किती महिन्यापासून नाही हो, फक्त टीव्हीवर पाहतं शांती आवला, सर्व केसर टीव्हीतून बाहेर. तुम्हाला आवला तेल नाही मालूम, गरीब आले ते गरिबी म्या जवळून पाहिली, मला मालूम आहे. पंक्तीले घर सुटे पंगतले, मग आईले म्हणू आई जेवायले काऊन नाही बोलावत आपल्याला? म्हटलं मै माय मै माय म्हणे आपण गरीब आहोत. म्हटलं मला गरीबाच्या घरात पैदा काऊन केलो तुया? चांगले पाहिजे एरिकेशन बिल्डर फिल्डर पाहिजे एखादा. मै माय म्हणे ते मा हातात आहे का बापा? तुम्ही माई वेब सिरीजचा पिक्चर बनवला आहे सत्यपाल, जरूर पाच दहा मिनिटं तरी यूट्यूबवर टाका, डॉक्टर धर्मपाल. You तुम्ही यूट्यूबवर कीर्तन माय पाहता, फेसबुकवर पाहता, करोडो लोक आहेत माय प्रेम करणारे, म्हणून तुम्ही जिवंत आहात. मला एक जण गाडीतून उतरलो म्हणे म्हातारा झाला. म्हटलं तो बाप म्हातारा झाला, माझ्या कीर्तनात येऊन बस, तुले तीन दोन घंटे हालू देईन ते एक लाख रुपये देतो, कोणही घरी जाऊन दाखवा, पाच लाख रुपये देतो. मला मालूम आहे तुम्हीच मला पैदा केलं आणि तुमची काय ताकद आहे. आणि हे खरी जादू आहे काकू, तुमची जादू आहे खरं. जोपर्यंत काकू घरी जात नाही तोपर्यंत काका घरी जाऊ शकत नाही. कारण घरी जाऊन करीन काय, बसीन फिरीन जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
म्हणून माझी रुक्मिणी तुम्ही आहे आणि तुम्ही विठोबा, तुम्ही बाबासाहेब आहात, तुम्ही रमाई आहात.
पत्रात लिहिते रमा माझी चिंताना,
पुरं नको म्हणू, पुढे भीम जयंती आहे ना. पण मी एप्रिल आणि मे महिना बुक आजपासून फरवरी, मार्च, एप्रिल, मे हे सर्व तुम्हा मायबापाचं ऑक्सिजन आहे. या नऊ खंजेऱ्या तशा नाही वाजवल्या, तुमचे आशीर्वाद जमा केलेले आहे. दांडियाची ढोलक ऐकू का? बजा रे.